प्रथम होणाऱ्या सरांना thank you म्हणतो, तुम्ही मला हा मंच दिला आणि मी या मंचचा चांगलाच उपयोग करीन. तर ही जी कविता आहे, मी असं नाही म्हणत की बा मी तुम्हाला हसवण्यासाठी सादर करत आहे. याच्या अगोदर लय जण येऊन गेले, हसवतो हसवतो म्हटलं, तुम्ही काही हसले नाही. मी काही ते शब्द बोलत नाही फालतू, हसले नाही की माझ पोपट होऊन जाईल. तर ही जी कविता आहे खरंच माझ्याच वीक पॉईंटवर आहे आणि माझेच शब्द आहेत आणि माझीच कविता आहे. कुठून शब्द चोरले नाहीत आणि कुठून कविता चोरली नाही. पार्श्वभूमी सांगतो थोडीशी याच्याबद्दल. सतरा तारखेला निलेशचा मेसेज आला होता ग्रुपवर, कविता द्यायला लागतात सरांना. मी भुललो होतो, मला वाटलं वीस तारीख आहे. कविता तयार होती सर. त्याच दिवशी गौरव कावळे रूमवर आला, त्याला कविता दाखवली बिचाऱ्याले, तो म्हणते मी घेतो कविता. मग त्याला कविता दिली, बा तुझं तू घे. पण तो दुसऱ्या दिवशी म्हणे का मी नाही कविता सांगली तर माझ्या घरच्या वाकया फाटतील, मी काही घेत नाही, मग तू गाणंच घेतो म्हणे. म्हटलं बरं बा तू गाणंच घे. मग माझ्याजवळ काही ऑप्शनच नव्हता. मग अठरा तारखेला मी जेव्हा आंघोळीला गेलो तेव्हा मला कविता सुचली. आंघोळ करता करता मग हातचं साबण खाली पडलं. मी ना मागे पाहिलं मला साबण दिसून नाही राहिली, मी ना पुढे पाहिलं मला साबण दिसून नाही राहिली, मी ना खाली पाहिलं, मग माझ्या ध्यानात आलं की आपली ढेरी मंदात येऊ राहिली, साबण खाली, साबण खालीच आहे. तर कवितेचं शीर्षक आहे मै ढेरी. मीनच बनवली कविता आहे का. ज्या ज्या वागती ज्या ज्या वागती लग्न करायसाठी मी पोरगी पाहायला जातो, ज्या ज्या वागती लग्न करायसाठी मी पोरगी पाहायला जातो, ताता वागती पोरी देतात नकार, नकार ऐकून वाढते माझ्या ढेरीचा आकार, नकार ऐकून वाढते माझ्या ढेरीचा आकार. लग्न सोडा हो, अरे लग्न तर दूरची गोष्ट आहे, लग्न सोडा हो, एक पोरगी पटून नाही राहिली, लग्न सोडा हो, खरंच तेच परिस्थिती आहे. फक्त नावानंच बदनाम आम्ही. पोरं म्हणतात ऑप्शनला यार, पण काही नाही, अफवा आहे, अफवाच राहू द्या, आणि मला काही त्या गोष्टीत इंटरेस्ट नाही. लग्न सोडा हो, एक पोरगी पटून नाही राहिली, कारण म्हणते तो ढेरी मधात येऊ राहिली, कारण म्हणते तो ढेरी मधात येऊ राहिली. आणि हे ऐकून मै ढेरी रोज रोज आकार बदलू राहिली, आणि हे ऐकून मै ढेरी रोज रोज आकार बदलू राहिली. दोस्त मित्रांना सांगतो, दोस्त मित्रांना सांगतो, गळो एक पोरगी पटून नाही राहिली, सर्वच देतात नकार, गळो एक पोरगी पटून नाही राहिली, सर्वच देतात नकार. दोस्त बी मला म्हणतात घे ना बाबू दाबून, वाळो ढेरीचा आकार, वाळो ढेरीचा आकार.
जेव्हा मले माया दोस्त म्हणते, जेव्हा माया दोस्त मध्ये म्हणतो माया जमलं गळ्यात, माया झांगड जमलं गळ्या, तवा माया ढेरीले बसतात आळ्या, तवा माया ढेरीले बसतात आळ्या. ढेरी कमी करण्यासाठी आता सर्वांचं आता बघतो आपण की मॅक्झिमम ढेऱ्याच वाढवल्यात, वर्गात कोणी सिक्स पॅक वाला नाही आहे, लय जण ढेरीवाले आहेत, असं काही नाही, पण ते सगळेजण प्रयत्न करतात. असं नाही की बा ढेरी कमीसाठी करी कमी करण्यासाठी बा आपण प्रयत्न करत नाही. मी बी लय प्रयत्न करायचा प्रयत्न करतो. ढेरी कमी करण्यासाठी म्हटलं रोज करत जाऊ व्यायाम, ढेरी करे कमी करण्यासाठी म्हटलं रोज कमी करत जाऊ व्यायाम, पण सकून उठायला लय जाते जाम, सकून उठायला लय जाते जाम, पण माय ढेरीचा वाढतोय रोज रोज व्याप, माय ढोरीचा वाढतोय रोज रोज व्याप. माय मी माय बी मला म्हणते बरं घरी गेली मी घरी त्यासाठी जात नसतो आता, लय सुधारला म्हणते तू, पण मी माय मला घरी गेल्यावर म्हणतेस, मै माय मला म्हणते कमी कर ढेरी, कमी कर ढेरी, कमी खात जाय भात, कमी खात जाय भात. आणि तिले काय सांगू, भाताशिवाय जेवण नाही जात, भाताशिवाय जेवण नाही जात. आणि मला काही मा ढेरीचा आकार कमी केल्या नाही जात, मला काही मा ढेरीचा आकार कमी केल्या नाही जात. धन्यवाद, तुम्ही जराशे हसले त्याच्यासाठी बी धन्यवाद. आणि मला जा जा चान्स भेटेल ताक मी तुम्हाला हसवत जाईल. आणि काही चुकलं असेल तर खरंच मला माफ करा. कोणाच्या ढेरीवर मी बोललो नाही, मी माझ्या ढेरीवर बोललो, एवढं तुम्ही फक्त ध्यानात ठेवा. आणि धन्यवाद होणार आहे सर.